हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, आज सकाळी सकाळी मस्त अशी एक हेल्दी टिफिन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. रोज रोज मुलांना ब्रेकफास्टला काय देणार बरं, म्हणजे पोहे, उपमा, तरी मी कधी शेवड्या देते, कधी साबुदाण्याची उसळ, कधी इडली. पण याही गोष्टीला ना मुलं कधी कधी कंटाळतात. त्यांना ना सतत काहीतरी नवीन हवं असतं आणि त्यासाठीच जे आहे मी आज इथे मस्त रव्याचे अप्पे करत आहेत. बघा, या पातेल्यामध्ये आधी मी 2 चम्मच दही घातलं. दही घरचंच होतं म्हणून बघितलं ना तुम्ही किती जास्त घट्ट होतं. सो त्यामध्ये आता मी घातलेलं आहे पाणी. जवळपास ना पाऊण ग्लास पाणी मी आधीच घातलेलं आहे आणि दह्यासोबत ते छान मिक्स केलं आणि त्यानंतर त्यामध्ये 1.5 वाटी जो आहे मी इथे रवा घातलेला आहे. आता हा छान असा फेटायचा आहे आणि कमीत कमी अर्धा तास तरी साईडला जो आहे मस्त फुलण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आणि मी झोपेतनं उठल्या उठल्या पहिलं काम हेच करते आहे. आणखी माझा ब्रश, आंघोळ वगैरे काहीही झालं नाही. सरळ किचनमध्ये आली. ठरलेलंच होतं रात्री काय बनवायचं आणि त्यानुसार तयारीला लागली. कारण आत्ता जर का हे छान असं फेटून ठेवलं तरच जे आहे वेळेवर अप्पे बनवू शकतात. सो झालं माझं फेटून, आता हे साईडला ठेवते आणि चला त्यानंतर मी आता आंघोळ वगैरे करून नंतरच तुम्हाला भेटते. अर्ध्या तासातनं हा जो रवा आहे मस्त असा फुलून येतो. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आणि आपल्याकडे जितक्या असतील ना तितक्या व्हेजिटेबल मस्त बारीक अशा चॉप करायच्या आणि त्या घालायच्या. इथे मी बघा बीट घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, सिमला मिर्च, भरपूर कोथिंबीर, या व्यतिरिक्तही तुमच्याकडे गाजर वगैरे वगैरे जे काही असेल तेही तुम्ही घालू शकता. सोबतच तिखट, हळद, थोडंसं जे आहे जिरेपूड घातली, चाट मसाला घातला आणि पिझ्झा सीझनिंगही घातलं, कारण मुलांना तुम्हाला माहीत आहे चटपटीत पदार्थ फार आवडतात. आणि थोडंसं जे आहे इनो घातलं, थोडंसं म्हणजे जवळपास अर्धा स्पून जे आहे इनो घातलं. आता हे छान मिक्स करायचं आणि लगेच जे आहे अप्पे बनवायला घ्यायचे. पण मला माहीत आहे आता सकाळच्या घाईगडबडीत इतका म्हणजे खटाटोप करायची खरं तर आपली तयारी नसते, पण त्यासाठी माहीत आहे का रात्री थोडीशी प्रिपरेशन करणं गरजेचं असतं. सकाळी स्वयंपाकात काय बनवायचं किंवा ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं. आता मुलांना कसं शॉर्ट ब्रेकसाठीचा टिफिन कंपल्सरी असतो. दररोज तेच ते तेच ते देऊन मुलं कंटाळतात, खरंच खायचा कंटाळा करतात. अशा वेळेस मग नवीन नवीन ना डोक्यात चालू असतं माझं. रात्रीच ठरवून ठेवत असते मी की मला सकाळी काय बनवायचं आहे आणि त्याबद्दलची जी काही प्रिपरेशन असेल, मग भाज्या चॉप करणं असू देत किंवा इतर गोष्टी, त्याही मी आदल्या दिवशी रात्रीच म्हणजे करून ठेवत असते. त्यामुळे ना माझी धावपळही होत नाही आणि मुलांनाही मस्त टेस्टी टेस्टी आणि पौष्टिक असं ब्रेकफास्ट मिळतो. चला आता अप्पे बनायला ठेवलेत आणि त्यासाठी लागणारी चटणी इथे प्रिपेअर करूयात. शेंगदाणे वगैरे हे रात्रीच भाजून ठेवले होते. सो आता मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, त्यामध्ये पुदिना, खूप सारा सांबार, लसूण पाकळ्या, थोडेसे अद्रकचे तुकडे घातलेत आणि त्यामध्ये भाजलेलं जिरं आणि 4-5 मस्त मिरच्या घातल्या. अर्ध निंबू पिळून छान पाणी घालून चटणी वाटून घेतली. चला इथे माझी चटणी बनवून तयार आहे, अप्पेही बनवून तयार आहेत. आणि इथे हे जे 5 अप्पे दिसत आहेत ना तुम्हाला, हे पिहूचे आहेत. त्याला म्हणजे व्हेजिटेबलही जरा कमी लागतात आणि तिखटही कमी लागतं. बरं चला आता माझा टिफिन बघा इथे बनवून तयार आहे. आणि मी मुलांना बऱ्यापैकी पातळ भाज्या देत असते टिफिनला आणि म्हणूनच जो आहे असा 3 खण्याचा जो आपला साधा स्टीलचा टिफिन येतो ना तोच मी यूज करत असते. यामध्ये म्हणजे वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये वेगवेगळ्या पदार्थ व्यवस्थित राहतातही आणि भाजी वगैरे कितीही पातळ असली ना तरी सांडतही नाही आणि मुलांनाही जरा इझी पडतं. सो चला टिफिन वगैरे माझा झाला आहे पॅक आणि मुलंही झालेत रेडी. आता त्यांना बाय करते आणि नंतर तुम्हाला भेटते. एरवी ना आरोहीचे पप्पा फिरायला गेले तर 9 शिवाय काही घरी येत नाहीत, म्हणजे लवकर गेले तर ठीक आहे, पण आता मुलांना सोडायचं असतं त्यामुळे तेही जरा लेटच जातात, म्हणजे मुलं गेल्यावर जातात आणि 9 वाजता येतात. पण आज मात्र बघा लगेच मुलांना सोडला आणि वर आले. काय तर मला पटकन अप्पे बनवून दे, कारण त्यांनी म्हणजे आरोहीच्या टिफिनमधला एक अप्पा ना खाऊनही बघितला होता, शिवाय अप्प्यांचा वासही घरभर म्हणजे असा फिरला होता, त्यामुळे त्यांना खरंच भूक लागली होती. सो इथे आता म्हणजे आवरायचं बाकी होतं माझं सर्व, तरी एकदा पुन्हा अप्पे लावून दिले भांड्यात आणि म्हटलं चला आता हे पटपट पटपट सर्व आवरते. आणि बाजूला आरोहीचे पप्पा होतेच आणि ना <laughs> म्हणजे माणसं घरी नसले की खरंच म्हणजे तुम्हीही हे नक्की रिलेट कराल की कामं इतकी वाढतात ना, काय करावं म्हणजे आपली रोजचीच कामं पण तेही आपल्याला सुचत नाहीत, भयंकर वेळ जातो. आता मी इथे अप्पे बनवते आहे ना, आरोहीचे पप्पा मागे चेअर टाकून बसलेले आहेत आणि चालू त्यांची बडबड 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 नुसती. कोणते तरी पोलीस ऑफिसर रिटायर्ड झाले, सो ते रिटायर्ड पर्सनसाठी त्यांनी काहीतरी भाषण दिलं आणि तेच ते मला ऐकवत होते की आता आपण रिटायर्ड झालो, बायकांना आपल्या म्हणजे सतत आपण सोबत असण्याची सवय नसते, त्यामुळे त्यांच्या रोजच्या कामात जास्त लुडबुड करू नका किंवा त्यांना त्यांची स्पेस द्या, असं द्या तसं द्या, नाहीतर रिटायर्ड झाले म्हणून नुसतं त्यांच्या मागे लागत बसू नका, असं तसं ते मला ऐकवत होते. आणि पुन्हा त्यांचे मला प्रश्नही विचारणं चालू होतं, तू पण मला इरिटेट होशील का, असं का तसं का तसं का.
पण मी त्यांना लगेच आन्सर दिलं, म्हटलं आमच्या लाईफमध्ये तुम्ही रिटायर्ड झाले तरी माझ्या लाईफमध्ये किंवा आमच्या महाजनकोच्या कोणत्याही बाईच्या लाईफमध्ये ना काहीही चेंज होणार नाही, कारण आमच्या नवऱ्यांची ड्युटी असते शिफ्टमध्ये. तसेही म्हणजे 2 दिवस वगळता दिवसभर नवरे घरीच असतात आणि 8-4 असली तर बऱ्यापैकी घरीच असतात किंवा एकमेकांच्या ड्युटी करतात बऱ्याचदा, म्हणजे 2-3 ड्युट्या करायच्या आणि 2-3 दिवस मग घरीच. त्यामुळे आम्हाला ना म्हणजे असंच लुडबुड लुडबुडची भरपूर सवय आहे, त्यामुळे आमच्या लाईफमध्ये तरी काही फरक पडणार नाही. आणि खरं तर माहिती आहे का, यांच्या अशा ड्युटीमुळे ना आम्हाला आमची अशी फिक्स रुटीनही बऱ्याचदा ना म्हणजे फिक्स करता येत नाही, सतत त्यामध्ये चेंजेस होत राहतात. कितीही प्रयत्न केला ना की नाही मला 9च्या आत कामं करायची आहेत, मला 10 वाजेपर्यंत कामं करायची आहेत, पण काहीतरी मग यांचं काम निघून जातं किंवा त्यांना बोलायचं असतं आणि मग त्यांना आपल्याला म्हणजे वेळ तर द्यावाच लागतो ना. तर अशा प्रकारे बऱ्याचदा आमचं रुटीनही विस्कटतं. पण चला, त्यांच्यासोबत बोलता बोलता म्हणजे मी काही बोललेच नाही, फक्त तेवढं ॲन्सर दिलं. त्यांचं ऐकता ऐकता जे आहे माझे इथे भांडेही घासून झाले, गॅसचा ओटाही बऱ्यापैकी आवरून झाला. आणि आता चला मी पण माझा ब्रेकफास्ट करते. खरंच खूप मस्त हेल्दी आणि तितकाच टेस्टी जो आहे आजचा ब्रेकफास्ट होता आमचा. आणि आता ना म्हणजे ठरवलं आहे मी कधीच म्हणजे उपमा रिपीट न करता एक दिवस उपमा तर एक दिवस रव्याचे असे अप्पे करून जे आहे मुलांना देत जाईल, कारण खरंच खूपच टेस्टी बनले होते. मला ना खरंच पावसाळा म्हणजे खूप जास्त आवडतो, पण ही एक गोष्ट ना खरंच खूप इरिटेट करते. दिवसभर कपडे बाहेर वाळायला टाका, नंतर रात्री घरभर पसरवून ठेवा आणि इतकं करून हे सकाळी इतकं कन्फ्यूज होतं ना की कपडे खरंच सुकलेले आहेत की नाहीत, कारण ना असे ओले ओले लागतात, म्हणजे कळतच नाही की ओले आहेत का थंड पडलेले आहेत, त्यामुळे तसं वाटतंय. पण चला आता प्रत्येक ऋतूनं म्हणजे खरंच त्याचं वेगवेगळं महत्त्व असतं, वेगवेगळा आनंद असतो. प्रत्येक ऋतूत मस्त वेगवेगळे सण, नंतर म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात. तसं तर मला सर्वच ऋतू आवडतात, पावसाळा तर मला भयंकर आवडतो. फक्त ही एक गोष्ट आहे की ज्यामुळे भयंकर कामं वाढतात, पण सोबतच जे आहे माझे भरपूर कामही कमी होतात. जसं हे काम दिसतंय तुम्हाला पोछा लावायचं. उन्हाळ्यात दिवसातून कमीत कमी 3 ते 4दा जे आहे आम्हाला पूर्ण घर पुसावं लागतं, इतकी राख येते. पण पावसामुळे मात्र ती राख ना खाली दबते किंवा पावसाळ्यात हवा वगैरे सुटत नाही जास्तीची, त्यामुळे राख आमच्या घरापर्यंत काही पोहोचत नाही, म्हणजे अगदीच येत नाही असला काही प्रकार नाही बरं का, थोडीफार डस्ट ही येतेच, पण 4 वेळेचं काम माझं एका वेळेवर येते हे मात्र नक्की. सकाळी एकदा पोछा लावला की दिवसभर नाही लावला तरी चालते, फक्त एखाद्या वेळेस जर जास्तच राख दिसली किंवा पाय वगैरे उमटले तर मग सायंकाळी पुन्हा एकदा मी पोछा लावत असते. चला आता घरही स्वच्छ झालं आणि इतर कामही माझे जवळपास आटोपलेत आता. आणि मी ना माझी जी दररोजची रेग्युलरची कामं म्हणजे रुटीनची कामं जी कंपल्सरी असतात, म्हणजे झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक, कपडे हे जे असतं ना ते पटपटपट आवरायचा प्रयत्न करत असते, कारण त्यातून वाचणारा जो वेळ असतो ना तो मला इतर कामांसाठी माझ्या युटिलाइज करायचा असतो. इतर कामं म्हणजे माझी gardening ची कामं किंवा मला काही DIY करायचं असतील किंवा माझा मी टाईम म्हणा, जे कामं मला आवडतात त्याला तो वेळ मला देता येतो. आणि आताही माझे कामं आटोपलीत आणि आता विचार करते जरा गार्डनकडे लक्ष देऊयात. कशासाठी पुढे दाखवतेच मी तुम्हाला, पण त्याआधी बघा काल निंबाचा पाला छान उकळला होता, म्हणजे त्या पाल्याचा पूर्ण अर्क पाण्यात उतरलेला आहे, पाण्याच्या कलरवरून तुमच्या लक्षात येईल. सो ते पाणी आता मी इथे या स्प्रे बॉटलमध्ये भरलं आहे आणि त्यामध्ये आता मी घालते आहे 1 चम्मच जवळपास हळद आणि सोबतच जे आहे आपलं हँडवॉश लिक्विड किंवा डिशवॉश लिक्विड काहीही घातलं ना तुम्ही तरीही चालतं. आणि आत्ता हे जे आहे आपला स्प्रे एक छान बनवून तयार आहे. कारण काय तर बघा माझ्याकडे काही असे प्लांट्स आहेत, जसं हे कोलियस असे जे प्लांट आहेत ना यावर जे मिलीबग्स असतात ना ते लवकर अटॅक करतात. कोलियस म्हणा किंवा जास्वंद वगैरे म्हणा, माझ्याकडे नेहमी फक्त या कोलियसवर आणि जास्वंदावर या दोन प्लांट्सवरच जे आहे मिलीबग्सचा अटॅक होत असतो. आणि इतकं लक्ष देऊन असते ना मी माझ्या प्रत्येक प्लांटवर, तरी पण कधीतरी थोडंफार दुर्लक्ष होतंच कामांच्या गडबडीत आणि मग हे असे उपद्व्याप जे आहेत माझ्या मागे लागतात. कारण मिलीबग्स एकदा आलेत ना तर त्यांना इझिली जे आहे घालवता येत नाही आणि त्यासाठी एफर्ट्सही बरेच घ्यावे लागतात. आता इथे मी ही स्प्रे बॉटल तयार केली ना तर ही सतत 8 दिवस तरी जे आहे मला आता या प्लांट्सवर स्प्रे करावी लागेल, तेव्हा जे आहेत हे मिलीबग्स समूळ जातील. नाहीतर ना आपण एक दिवस केलं आणि पुन्हा 1-2 दिवस केलं नाही किंवा 8 दिवस केलं नाही तर ते मिलीबग्स जसेच्या तसे होऊन जातात. म्हणून आता मी आठवणीने जे आहे 8 दिवस तरी प्लांट्सवर हा निंबाच्या पाण्याचा स्प्रे करणारच आहे. यामुळे ना फक्त मिलीबग्स जातातच एवढंच नाही तर ना प्लांट मस्त शाईनही करायला लागतं आणि ते एका प्रकारचं फर्टिलायझरही असतं बरं का. बरं चला, हे जे छान छान प्लांटर्स तुम्हाला दिसतंय ना तर हे मी बिस्लरीपासनं बनवलेलं आहे आणि असे एक नाही तर 3 बनवले होते मी. म्हणजे तुमच्याकडे जर जागेची कमी असेल किंवा प्लांटर्स वगैरे नसतील तर अशा वेळेस तुम्ही मस्त असे क्यूट क्यूट आणि छोटे छोटे प्लांटर्स तयार करूनही स्वतःची gardening ची हौस भागवू शकता बरं का. फक्त 2 बिस्लरीपासनं जे आहेत मी इतके सुंदर प्लांटर्स बनवलेले आहेत. म्हणजे अगदीच जेव्हा मी gardening ला सुरुवात केली होती ना तेव्हा हे प्लांटर मी बनवलेले होते, कारण तेव्हा माझ्याकडे जास्त प्लांटर्स नव्हते किंवा मग आरोची पप्पा घ्यायलाही नको म्हणत होते की आपली ट्रान्सफर होते, कशाला कशाला आपण इतके प्लांट्स वाढवायचे, असं तसं त्यांचं म्हणणं असायचं. पण मी बघा ना हळूहळू नाही नाही करता करता जे आहे इतके सर्व प्लांटर्स आणि इतके सर्व प्लांट फायनली गोळा केलेच आणि इतकं सुंदर गार्डन माझं तयार केलं.
आणि हे अगदी सुरुवातीलाच बनवलेल्या प्लांटर्सपैकी काही प्लांटर्स आहेत. आणि याला काय होतं म्हणजे मी सुतळी वगैरे आधी बांधलेली होती, पण काही दिवसांनी सुतळीनं विरते आणि त्यामुळे मग ती तुटते. आणि जवळपास 8 दिवस झाले बरं का हे प्लांटर्स तुटले होते आणि खाली पडले होते, पण तरी बघा त्याला काहीही झालेलं नाही. इवन त्यामध्ये जे माझे प्लांट्स आहेत त्यांनाही काही झालेलं नव्हतं. 8 दिवसापासनं म्हणजे वेळ काढायचा प्रयत्न करते आहे, पण होतं कसं म्हणजे जी छोटी छोटी कामं असतात ना त्याकडे नेहमी दुर्लक्ष होतं. मोठं एखादं काम असलं की लगेच ते काम मी करायला घेते. अशी जी कामं असतात ना तेव्हा मी विचार करते याला काय 5 मिनिटात तर हे काम होतं, जाऊ दे नंतर करते नंतर करते, करता करता बघा 8 दिवस झाले. बरं चला, कसे दिसत आहेत हे प्लांटर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जसं आता आरोहीचे पप्पा म्हणतात बसली का रिकामी कामं करायला, तशी खरंच मी आता माझे रिकामे रिकामे कामं करायला बसलेली आहे. माझ्याकडे ना हा एक लाईट आहे जो बरेच दिवस झाले खराब झाला होता आणि मी सांभाळून ठेवला होता. आता <laughs> बरेच दिवसापासून सांभाळून ठेवला होता हे वाक्य ना सतत 3 दिवस झाले तुम्ही ऐकत असाल, कारण होतं असंच म्हणजे एकदा का काही DIY करायला बसले ना की मग 1 2 3 4 असे भरपूर बनवल्या जातात आणि एकदा का ब्रेक घेतला ना की मग वेळच मिळत नाही किंवा मग ते बनवल्याच जात नाहीत. पण चला आता हा लाईट होता, म्हटलं चला याचं काहीतरी बनवूयात. आणि त्यासाठी घेतलेले आहेत मी हे ऑइल पेंट आणि हा ब्रश. फक्त या 3च गोष्टींनी जे आहे आजचा हा DIY मी बनवणार आहे. मला gardening जितकं आवडतं ना तितकंच ते गार्डन छान सजवायला खूप जास्त आवडतं. आणि या समोरच्या व्ह्यूवरून तुमच्या ते लक्षातही येईल. बघा ना किती सुंदर माझं गार्डन म्हणजे किती कलरफुल दिसतं. प्लांट तर कलरफुल आहेतच, पण सर्व प्लांटर्सही तुम्हाला माझ्या गार्डनमध्ये खूप क्यूट क्यूट आणि छान छान सजवलेले दिसतील आणि खूप सारे garden decor आयटमही दिसतील, जे की सर्व काही मी स्वतः बनवलेले आहेत. आणि आजही इथे मी मस्त एक garden decor मशरूम बनवते आहे. आणि गार्डनमध्ये असणार आहे त्याला ऊन पाणी लागेल म्हणून जे आहे आधीच मी त्याला ऑइल पेंट देते आहे, कारण ऑइल पेंटवर म्हणजे उन्हापाण्याचा फारसा काही परिणाम होत नाही. सो आता ऑइल पेंट सुकायला भरपूर वेळ लागत असतो, म्हणून आत्ता मी ते काम केलं आहे आणि रात्रभर जे आहे मी तसंच ते सुकायला ठेवणार आहे. आणि बघा दररोज सायंकाळ झाली, मुलं घरी आली की मोक्षूही मागे मागे पळत पळत येतो. आणि तसं ना पिहू जे काही मी DIY करते ना बऱ्यापैकी तोडफोड करतो बरं का, पण इतर कुणी त्यातल्या एकाही वस्तूला हात लावलेला त्याला चालत नाही. आता इथे मोक्षू आला आणि तो मला चिव दे चिव दे असं त्याचं चालू होतं, पण पिहूने फक्त त्याच्या हातात दिली आणि लगेच जागेवर ठेवून दिली. तू माझी चाबी घे, इतर काहीही माग, पण माझ्या मम्मीने बनवलेलं एकही DIY मागू नको, ते खूप नाजूक असतात बाळा, ते तुटतात बाळा.
असं काहीसं पिहूचं म्हणजे मोक्षीला समजावून सांगणं चालू होतं. म्हणजे बघा ना, त्याने काहीही केलं तर चालते, पण इतर कुणीही आमच्या घरात येऊन कोणत्याही गोष्टीला असा हात लावलेला पिहूला जमत नाही बरं का. म्हणजे तसा मलाच सतत करावं लागतं, पिहू हे नको घेऊ बाळा, त्याला हात नको लावू, असं तसं. पण इतर कोणी आलं ना तर जे माझं काम असतं ते तो खूप चांगल्या प्रकारे निभावतो. बरं चला, आता हा आहे दुसरा दिवस आणि आता मी करते आहे या मशरूमवर डिटेलिंग. आता ऑइल पेंट दिलेला असल्यामुळे माहिती आहे का 4-5 तास तसे नॉर्मलीही ऑइल पेंट सुकायला लागतात आणि आता पावसाळा असल्यामुळे जरा जास्तच लागतात, त्यामुळे रात्रभर हे सुकू दिले. आणि आता पेनच्या मदतीने आणि ब्रशच्या मदतीने मला पाहिजे होती तशी छान अशी डिटेलिंग करून घेतली. आणि चला इथे माझं क्यूट क्यूट असं मशरूम बनून तयार आहे. बरं, तुम्हालाही माझ्यासारखे असे DIY करायला आवडत असतील ना, तर यानंतर तुमच्या घरात जे काही भंगार निघतं ना ते साठवून ठेवत जा आणि मग माझ्यासोबत जे आहे छान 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 DIY बनवून स्वतःचं घर आणि गार्डन मस्त असं सजवत जा. चला आता या क्यूट अशा मशरूमसोबत आणि माझ्या छान छान सुंदर सुंदर गार्डनसोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.